नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni. Happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुमची सून तुम्हाला काय म्हणते? ए आई म्हणते का अहो आई म्हणते? अर्थात हा विषय मी आज एवढ्यासाठी घेतला की बाईपणभारीदेवा यामध्ये शशी हे कॅरेक्टर आहे आणि ती एका मुलीची आई असते. हे अर्थात तुम्हाला माहिती आहे की वंदना गुप्ते यांनी हे शशीचं काम केलेलं आहे. आणि तिची मुलगी जेव्हा तिच्या सासूला आई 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 म्हणत असते त्यावेळेला वंदना गुप्तेला म्हणजे त्या मुलीच्या आईला फार खटकत असतं. आणि अलीकडच्या तरुण मुली ह्या सासूशी खूप चांगलं रिलेशन ठेवायला बघत असतात किंवा सासूही सुनेचं, त्या दोघींचंही चांगलं आजकाल रिलेशन बघायला मिळतं बऱ्याच ठिकाणी. तर मला हा विषय वाटला की खरंच त्या ठिकाणी एवढं इतकं क्षुल्लक एक 2-4 वाक्यामध्ये संपवलेलं हे संभाषण, पण सासू सुनेच्या नात्यामधलं, आई मुलगीच्या नात्यामधलं ही खूप मोठी गोष्ट आहे की मुलगी सासूला काय म्हणते. आता पूर्वापारच चालू होत आलेलं आहे की मुलीनं स्वतःच्या आईला ए आई म्हणायचं आणि नवऱ्याच्या आईला अहो आई म्हणायचं. मग मधला काळ असा आला होता की नवऱ्याच्या आईलासुद्धा ए आईच म्हणायच्या मुली, म्हणजे अजूनही बऱ्याच घरामध्ये ए आईच म्हणतात, म्हणजे सासूलासुद्धा ए आईच म्हणतात बऱ्याच घरामध्ये, मी स्वतः ऐकलेलं आहे. मग जसं माझ्या मुलाचं लग्न झालं त्यावेळेला हे साहजिकच होतं की तिनंही मला अहो आई म्हणणं, तसंच तिनं मला अहो आई म्हटलं तर मग मला असं वाटलं, मी काही बोलले नाही सुरुवातीला, पण नंतर मी एके दिवशी तिला सांगितलं, म्हटलं की तू मला आई म्हणू नकोस. तर तिला खूप राग आला, मुलालासुद्धा खूप राग आला, अशी कशी काय तू बोलू शकतेस, असं कसं काय बोलतेस. मी म्हटलं तसं नाही रे, म्हटलं आई जेव्हा आपण एका बाळाला 9 महिने पोटामध्ये वाढवतो, ते मूल मोठं करण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागतात. लहानपणापासून त्याचं आजारपण खायला काढावं लागतं, त्याला खायला प्यायला घालायचं, त्याचं शिक्षण करायचं, त्याच्यासाठी कितीतरी त्याग करायचा, कितीतरी ॲडजस्टमेंट करायच्या, कितीतरी दिवस रात्र त्या बाळाच्यासाठी आई आपली घालवत असते आणि मुलावर प्रचंड प्रेम करत असते, मुलाला शिस्त लावायचा प्रयत्न करत असते, ओरडत असते, चिडत असते, रागावत असते, प्रसंगी मारत असते, प्रसंगी शिक्षाही करत असते.
असं हे आईचं व्यक्तिमत्व. आणि मी माझ्या सुनबाईला म्हटलं अगं तुझ्या आईनी तुला वाढवताना किती कष्ट काढलेत माहिती आहे ना, मग तेवढे मी कष्ट काढलेत का गं तुला तुझ्यासाठी, किंवा काढीन का मी आयुष्यात? नाही ना, म्हणून तू मला आई म्हणू नकोस. आणि एक मी तिला म्हटलं, अगं आई म्हटलं की आली ॲडजस्टमेंट. आईला आपल्या मुलांच्यावरती रागावता येतं, ओरडता येतं, परंतु कितीही झालं तरी पुन्हा ॲडजस्टमेंट करावं लागते. आणि एक आई म्हटलं की आली प्रचंड सहनशीलता. मुलं कशीही वागू देत, काहीही वागू देत, चिडता येतं, रागावता येतं, ओरडता येतं, शिक्षा करता येते, परंतु पुन्हा आईला आपल्या मुलाला बा मुलीला पंखाखालीच घ्यावं लागतं. म्हणजे आई म्हणजे प्रचंड ॲडजस्टमेंट. आणि म्हटलं अगं इतके दिवस माझा मुलगा ओला टॉवेल कॉटवरती टाकतोय, काढलेले कपडे तसेच फेकतो, ते सगळे मी आवरत असते. एका मुलाचं करता करताच मला एवढं थकायला होतं. आणि म्हटलं तू म्हटलं पुन्हा मला आई म्हणणार म्हणजे म्हटलं आता मला दोघांचं करायचं नाही बाबा, मी काय दोघांचं करणार नाही, त्यामुळे तू काय मला आई म्हणू नकोस. मग ती म्हटली मी आहो आई म्हणते. नाही म्हटलं, आई हा शब्द फक्त आईसाठीच आहे. आणि हे जे आहे ना वाक्य, ते मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं होतं. मी सासूबाईंना जेव्हा म्हटलं की मी तुम्हाला आई म्हणू का, तर नाही म्हणल्या, आपलं जे नातं आहे ना तेच तू म्हण. आमचं आत्याभाचीचं नातं होतं. तर त्या म्हणल्या की नाही, तू इतके दिवस मला आत्याच म्हणतीयस ना, आताही आत्याच म्हण. आणि मी शेवटपर्यंत त्यांना ए आत्याच म्हणत राहिले. लोकांच्या समोर मी त्यांना अहो आत्या म्हणत होते, परंतु आम्ही दोघीजणी असताना किंवा कुटुंबामध्ये मी त्यांना ए आत्याच म्हणत राहिले. पण त्यांनी मला तेव्हा हे सांगितलं होतं की नाही, आई म्हटलं ना की आईला खूप ॲडजस्टमेंट करावी लागते गं, खूप सहन करावं लागतं मुलांना मोठं करताना. आणि आईची जी सहनशीलता असते ना ती सासूच्यात असत नाही. आणि जर आपण त्या मुलीची आई बनायची ठरवलं तर आपल्याला तेवढी सहनशीलता आहे का हे आधी ध्यानात घ्या आणि मग तिला आई म्हणू द्या. नुसतंच कधीतरी आई म्हणायचं, अहो आई म्हणायचं आणि त्या सुनेला सुनवास करायचा, सुनेशी भांडण करायचं, सून मुलगा, सून आणि नणंद म्हणजे सून आणि मुलगी यांच्यामध्ये भेदभाव करायचा, हे असं जर का होणार असेल आपल्या हातून तर सुरुवातीलाच आपण तिची आई बनू नये. आपण आपलं नातं जे आहे ते नातं अत्यंत चांगलं छान ठेवावं. आपण प्रेम द्यावं, रिस्पेक्ट घ्यावा, पण आई बनण्याचा आपण प्रयत्न करू नये, कारण कुठलीच सासू ही आई होऊ शकत नाही. कितीही केलं तरी एक क्षण असा काहीतरी आईच्या मनामध्ये येतो किंवा सुनेच्या मनामध्ये येतो की कशासाठी मग त्या सासूबाई म्हणल्या आपण कशासाठी आई बनायला जायचं, आपण सासू बनून राहूया ना, एक चांगली सासू. आई म्हटलं ना की ती मग कितीही आई चांगली बनली तरी मग ती आई झाली, म्हणजे ती सासू आई असून खूप चांगली झाली तरी त्याला काहीच अर्थ राहत नाही. पण सासू म्हणून जर का खूप सहनशीलता दाखवली, ॲडजस्टमेंट केली, खूप प्रेम केलं, माया दाखवली, हेल्प केली, मदत केली तर त्याचं खूप कौतुक पण होईल आणि ते सासू सुनेचं जे नातं असेल ना ते खूप छान असेल. त्यामुळे माझ्या सासूबाई म्हणायच्या की नको, आपण जे नातं असेल ना त्याप्रमाणे राहूया, उगाच हे आई मुलाचं आई मुलीचं नातं नको लावायला. आणि ते तेव्हा माझ्या डोक्यात इतकं छान बसलं होतं ना की म्हणून मी माझ्या सुनेलाही तेच सांगितलं की नको, आपण पहिल्यापासून एकमेकींना ओळखतो ना, तू मला काकू हाक मारतेस ना, तू मला काकू हाक मारू शकतेस आणि काकूच हाक मार, कारण की आपलं जे पहिल्यापासूनचं नातं आहे ना ते खूप छान आहे आणि तू मला काकू हाक मारलीस तरी मी तीच राहणार आहे. आणि मला असं वाटतं की तू मला त्याच नावाने हाक मार ज्या नावाने तू मला ओळखतीयस पहिल्यापासून. आणि मला छान वाटतं अजूनही सुरुवातीला थोडंसं ते खटकलं की नाही त्यांना असं म्हणून घ्यायचं नाही आहे वगैरे वगैरे किंवा त्या बनणार नाही आहेत वगैरे, असं थोडासा मनामध्ये तिच्या हे आला. पण हळूहळू तिच्याही लक्षात आलं की नाही, नातं आपलं छान आहे, मस्त आहे. थोड्याशा कुरबुरी घाण किंवा थोडासा मतांमध्ये भेद हे, विचारांमध्ये भेद हे वयोमानानुसार दोन जनरेशन गॅपमुळे हे असणारच. परंतु आपण काय म्हणतो ह्याच्यापेक्षा आपण आपल्या विचारांनी कसे वागतो हेच तर फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला आजही मी कुणालाही म्हणत असते की कशाला सासूला आई म्हणता, अहो आई तरी का म्हणायचं, तुम्ही त्यांना दुसऱ्या कुठल्याही नावाने बोलू शकता, परंतु अहो आई तरी कशाला म्हणायचं. तुम्ही त्यांच्याकडनं त्यांना आई म्हणताय म्हणजे त्यांच्याकडनं खूप सारी <laughs> सहनशीलता अपेक्षित करताय. आई ही सहनशीलतेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि मी म्हटलं तसं नाही बाबा, माझ्या मुलांना सहन करता करताच मी थकलेली आहे, पुन्हा मला आणि एक्स्ट्रा सहनशीलता मला वाढवायची नाही आहे. त्यामुळे मला आई तेवढं म्हणू नका, कारण की आहे तेवढी सहनशीलता बास. आणि हे मला वाटलं होतं, तुम्हाला काय वाटतं हे सांगा, तुमची सून तुम्हाला काय म्हणते हे सांगा. पण मी या चॅनलवर करत नाही, माझे विचार मी मांडत असते बरं का. म्हणजे तुम्ही काही वेळेला म्हणता मॅडम ते हे असं का सांगता तसं का सांगता, मी माझे विचार सांगत असते आणि माझे वैयक्तिक विचार असतात ते.
त्यामुळे मला जे वाटलं, मला जसं वाटतं, मी जसं अनुभवलं ते सर्व माझे विचार, अनुभव मी या ठिकाणी मांडत असते. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही नक्कीच चांगल्या शब्दामध्ये खाली मांडू शकता कमेंटमध्ये. तुमची सासू तुम्ही सासूबाईंना काय म्हणत होतात किंवा तुमची सून तुम्हाला काय म्हणते हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि मी जो तुम्हाला सांगितला की नाही, आई होणं एवढं सोपं नाही आहे. मी तिला म्हटलं, अगं तुझी आई मी होऊ शकणार नाही. तुझ्या आईनं तुला वाढवलं, मोठं केलं, लहानपणापासून तुला निरनिराळ्या गोष्टींच्यासाठी तुला वेळ दिला, छान छान खायला करून घातलं. तसं मी करू शकेनच असं नाही, म्हणून मी तुझ्या आईची जागा घेऊ शकत नाही. मी जरी सासू असले, खूप चांगली सासू झाले आई भविष्यात, तरी मी तुझ्या आईची जागा नाही घेऊ शकणार. आणि म्हणून मी तू मला आई म्हणू नकोस असं मी तिला म्हटलं. बरोबर का चूक?